नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर खूप खूप स्वागत करते तुमच्या नव्या कोरा व्हिडिओत. तर मंडळी, आज असा शुक्रवार, तर आज मी चिकन आणले आणि आज मायरा केलं आहे. तर आज आम्ही इकडे चिकन बनवतलो. तर मग चला मी तुमका दाखवते. आपण लगेच व्हिडिओ सुरुवात करूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलोच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इकडे आई चिकन साफ करता आणि इकडे मांजरा बसली आहेत. तर हे आता चिकन साफ करून झाला. यात आता मी आला लसूण पेस्ट टाकते. त्यात थोडीशी हळद, ही गावठी हळद असं. त्यानंतर हे मीठ आणि ह्यो असा घरगुती मालवणी मसालो आणि ह्यो असा सुवर्णाचो चिकन मसालो तो सुद्धा मी टाकते यात. आणि हे सगळं आता मिक्स करून घेतले. थांब थांब. हे इकडे मी आता आला लसूण पेस्ट, हळद, मीठ, मसाला लावून ठेवले. अर्धा तास मुराक ठेवतले. तर आता चिकनसाठी मी वाटप काढून घेतलं आहे. त्यासाठी मी सुकी वळी घेतले दोन. त्यानंतर कांदे इकडे, आलं आणि लसूण आणि कांदा टोमॅटो नंतर फोडणीसाठी. तर इकडे सुक्या खोबरा घेतला आहे मी, कांदा, आला आणि लसूण. आता हा खोबरा सुक्या बारीक करून घेऊन मिक्सरला बारीक करून घेतला आहे आणि मग भाजून घेतला आहे. आणि फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदो आणि टोमॅटो. तर हे सुक्या खोबरा होता ना, ते बघा असं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि आता ह्या कढईत भाजून नंतर पुन्हा एकदा लावून वाटप तयार करून घेतलं आहे. तर या भाजून घेतलेला वाटप होता ना, तर आम्ही इकडे जेवढा हव्या तेवढा लावून घेतलं आहे. आणि आता चिकन पण चांगलं हे झालेलं असा. आता आता मी फोडणीक घालून घेतलं आहे. इकडे आता मांजरा वळवळतात आणि इकडे योग आता टी व्ही बघता बिस्किट खात खात.
पंधरा डिसेंबर संध्याकाळी साडेसात वाजता.
नाही, भात वारा जेवता आणि.
तर इकडे गॅसवरती मी टोप ठेवून त्यात तेल टाकून घेतले आणि तेल चांगला गरम झाला ना की त्यात मी कांदा टोमॅटो टाकून तेलात चांगलं परततलंय. थोडासा वरून मीठ टाकतलंय म्हणजे कांदो लवकर भाजता. आणि त्यानंतर त्यात ह्या चिकन टाकून सगळा मिक्स करून वाफेवर शिजत ठेवतलंय. तर आता मी कांदा टोमॅटो चांगलं भाजल्यावर ना त्यात चिकन टाकून ढवळून मी आता त्यात थोडं पाणी घातलं आहे आणि ह्या आता वाफेवर शिजत ठेवते. आणि वाफेवर चांगला शिजल्यानंतर मग त्याच्यात वाटप टाकतले. मग आपला मालवणी चिकन तयार असा. मालवणी पद्धतीचा झणझणीत चिकन. तर चिकन आता चांगलं शिजला, हे बघा वाफ इली. आता यात मी वाटप टाकतले आणि मग आपलं चिकन तयार असा. आणि आपला झणझणीत मालवणी चिकन तयार असा.